मंडळी, आज इतक्या मॉडर्न युगात आपण जगतोय, तरीही आपल्याकडे काही टॅबू आहेतच. तर अशा लोकांना ही माहिती तुम्ही नक्की शेअर करा. या रीलमध्ये विज्ञानात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या काही महिलांची माहिती तुम्हाला सांगते. तर देशाच्या पहिल्या कॅन्सर संशोधक आहेत पद्मविभूषण कमल रणदिवे. आदिवासी महिलांच्या आरोग्यावर त्यांनी काम केलंय. असीमा चॅटर्जी यांनीही कॅन्सरच्या औषधावर बरंच संशोधन केलं. त्यानंतर विज्ञान क्षेत्रातल्या पहिल्या महिला संशोधक ठरल्या बीमा चौधरी. त्यांनी सब ॲटॉमिक कणाचा शोध लावला होता. त्यानंतर शेती क्षेत्रात पहिल्या पीएचडी करणाऱ्या महिला होत्या ई के जानकी अम्मल. यांनी अभ्यास करून गोड ऊस कसा पिकवायचा यावर प्रयोग केले होते. त्यानंतर अण्णा मणी या देशाच्या पहिल्या महिला हवामानशास्त्रज्ञ ठरल्या. सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यावरचं त्यांचं संशोधन आजही महत्वाचं मानलं जातं. रोहिणी गोडबोले या देशाच्या प्रमुख कणभौतिकी शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी हिग्स बोसॉनच्या थेरीत महत्वाचं योगदान दिलं होतं. त्यानंतर ऋतू करिधल यांना भारताची रॉकेट वुमन असंही म्हटलं जातं. चांद्रयान मिशन टूच्या त्या संचालिका होत्या. तसंच चंद्रिमा सहा या इंडियन अकॅडमी ऑफ सायन्सच्या पहिल्या महिला अध्यक्षा होत्या. संसर्गजन्य आजारावर त्यांनी उल्लेखनीय संशोधन केले.